आज आपण बघणार आहोत मल्टिप्लिकेशन डिव्हिजन डेसिमल फॉर्ममध्ये असेल तर. पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यावं लागेल डेसिमल फॉर्म काय असतो. समजा इथे जर आपण बघितलं तर 1.2 आहे डेसिमल. डेसिमल नंतर किती अंक आहे, डिजिट आहे हे बघावं लागेल. तर डेसिमल नंतर इथे फक्त एकच डिजिट आहे. सो आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, इथे घेताना आपल्याला जर एक डिजिट असेल तर आपल्याला फक्त सिंगल डिजिट घ्यायचं आहे, एकच डिजिट घ्यायचं आहे. तर डेसिमल नंतर जर दोन अंक असतील तर लक्षात ठेवायचं आपल्याला दोन शून्य घ्यायचे आहे. किंवा डेसिमल नंतर तीन डिजिट असतील तर लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला डेसिमल नंतर हे तीन डिजिट. याचाच अर्थ तुम्हाला काय लक्षात ठेवायचा आहे, सिंगल डिजिट याचा अर्थ 10, डबल डिजिट याचा अर्थ 100 आणि ट्रिपल डिजिट असेल तर लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला 1000. आता इथे लक्ष द्या, आता हा डेसिमल मला काढून टाकायचा आहे. 2.3 मधला जर डेसिमल मला काढून टाकायचा असेल तर मी काय करेल, 23 लिहिन, डेसिमल नंतर 1 डिजिट, सो इथे मी लिहिन 10. डेसिमल नंतर बघा 2 4 5 2, 2 डिजिट, सो इथे घेईन मी 100, किती घेईन 100. आणि डेसिमल नंतर बघा इथे किती नंबर इथे आहे 2, तो घ्यायचा आहे, डिवायडेड बाय 1 2 3 म्हणजेच 1 2 3 1000. अशा पद्धतीने पहिल्यांदा मांडणी करायची हे समजून घ्या. आता इकडे आता बघा मल्टिप्लिकेशन सॉल्व्ह करायचं. मल्टिप्लिकेशनसाठी सिम्पल टेक्निक करायची आहे. काय करायचं आहे तुम्हाला, इथे बघा 2.4 आहे, त्यावर 24 लिहा as it is, divided by 1 digit, so इथे घ्या 10 इंटू 3, इथं कोणीच नाही तर 1 घ्या. आता काय करायचं आहे, 24 इंटू 3 करायचं आहे डायरेक्ट. 24 3 जाऊ 22 अपॉन 10 आला आन्सर. हा 0 सिंगल 0 आहे, वर डेसिमल अप्लाय करा 7.2 आला आन्सर. सिमिलरली इकडे 24 लिहा, डिवायडेड बाय 10 करा, इंटू 62 लिहा, डिवायडेड बाय 10 करा, दोघांचं मल्टिप्लिकेशन करा. 1488 divided by 10 into 10 100. So answer, final answer 1488, decimal 1 2 digit नंतर 1 2 14.8 अपॉन 10 घ्यायचं आहे, इंटू 59 अपॉन 10 घ्यायचं आहे. कॅल्क्युलेट करा, आन्सर तुम्हाला मिळेल. 24 अपॉन 3 आहे, सो 24 upon 10 divided by 3 upon 1. Division मल्टिप्लिकेशनमध्ये convert करा, 24 अपॉन 10 इंटू 1 अपॉन 3. एक लक्षात ठेवा, जे आपण साईन चेंज करतो, डिव्हिजनचं साईन मल्टिप्लिकेशनमध्ये करतो आणि 3 अपॉन 1 असेल नेक्स्ट डिजिट त्याचा रेसिप्रोकल घ्यायचा, म्हणजे त्याला उलटं लिहायचं. तो काय होतं बघा, 24 1 जा 24, नाहीतर तुम्ही काय करू शकताय 3 1 जा 3, थ्रीच्या टेबलमध्ये 24 आहेत, तर 3 8 जा 8 divided by 10, so answer आलं 0.8. हे आन्सर आलं. सिमिलरली इथे बघा, 125 डिवायडेड बाय सिंगल डिजिट आहे म्हणजे 10 येईल, डिवायडेड बाय 5 अपॉन 1. आता डिव्हिजन आहे, मल्टिप्लिकेशनमध्ये कन्वर्ट करा. 125 upon 10 into 1 upon 5. फायने डायरेक्ट कॅन्सल करा. 5 1 जा 5, 5 2 जा 10, 5 5 जा 25. सो आलं 25 upon 10 means final answer 2.5.